महाराष्ट्रात आज लोकसभेची निवडणुकीची मतमोजणी सुरू होत आहे. त्यातच लोकांमध्ये देखील एक उत्साहाचं वातावरण आणि रंगत बघायला मिळते आहे. जर महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्यासोबत आहेत पत्रकारितेमध्ये ज्यांची बरंच वर्ष आहे आणि ते ज्येष्ठ पत्रकार आहेत. पाटील साहेब, काय महाराष्ट्राचा एक आता जो आराखडा आहे आणि काय विचार केला तर एकीकडे महाविकास आघाडी आहे आणि दुसरीकडे बलाढ्य महायुती पण आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये ज्या पद्धतीचं वातावरणामध्ये इलेक्शन झालं याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निकालाची उत्सुकता होती आणि महाराष्ट्रामध्ये जे बोलल्या जात होतं की महाविकास आघाडी आघाडी घेईल, हे तसं होताना दिसत आहे. महायुतीचे उमेदवार जे आहे त्यांनी बदलावायला हवे होते अशी ही चर्चा आहे, त्याचा फटका त्यांना बसताना दिसून येत आहे.
जसं नागपूरमध्ये नितीन गडकरी आता या आघाडीवर दिसते आहे आणि रामटेकमध्ये सुद्धा महायुतीचंच आघाडीचं एक चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे.
हे प्रारंभिक चित्र आहे, पहिल्या 2-3 राऊंडमध्ये अजून चित्र स्पष्ट व्हायचं आहे, पण आम्हाला जे ज्या पद्धतीचे वातावरण आणि माहिती मिळत आहे त्याच्यावरून असं वाटतं की अटीतटीची लढत होणार आहे. फार मोठ्या फरकाची कोणीही निवडून येणार नाही, फार अत्यल्प मताच्या मताधिक्याने उमेदवार निवडून येतील अशी आहे.
आणि नक्कीच बारामती जो आहे हा पवार साहेबांचा गड आहे, तिथे सुद्धा आपल्या त्यांची जी मुलगी आहे त्या सुद्धा पिछाडीवर दिसून येत आहे, पण सुनेत्रा जे पवार आहेत त्या आघाडीवर आता बोलल्या जात आहेत.
हा, ही एक धक्कादायक बाब आहे. महाराष्ट्रामध्ये जी सगळ्यात चर्चेची जी लढाई होती ती बारामतीमध्येच होती आणि त्यात ज्या पद्धतीने सुप्रियाताई मागे पडताना दिसत आहे हे एकदम धक्कादायक निकाल ठरणार आहे.
तर आपण जर ओव्हरऑल महाराष्ट्राचा विचार केला तर आता पहिली फेरी किंवा दुसरी फेरीपर्यंत आपण पोहोचलेलो आहे, पण शेवटीपर्यंत काय असा एक आपल्याला जर महाराष्ट्रात एक चित्र दिसायला मिळेल?
तिथे अटीतटीची लढत आहे, फार मोठ्या फरकाने उमेदवार निवडून येणार नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत निकालाची उत्सुकता राहील.
वर्धेचा जर विचार केला आपण तर वर्ध्यामध्ये असं काय चित्र पाहायला मिळणार आहे? एकीकडे रामदास तडस आहे तर दुसरीकडे अमर काळे आहे.
रामदास तडस सध्या तरी आघाडीवर दिसत आहे.
नक्कीच आपल्यासोबत जे आता पाटील साहेब होते, ज्येष्ठ पत्रकारांच्या विश्लेषणामध्ये आपण जर विचार केला तर अख्ख्या, परंतु आता पहिलीच फेरी सुरुवात झालेली आहे, त्यात काही प्रमाणात पुढाकार घेताना दिसते आहे, तर महायुती कुठेतरी पिछाडीवर आहे. परंतु जर आता मध्यंतरीपर्यंत बघू की नेमकं काय यामध्ये चित्र पाहायला मिळणार आहे.
झालं का?
काऊन का झालं?